नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आंबेपूर इथे फार्म हाऊसवरती आलो आहे. तर तिथून जवळच एक दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती चौल या गावी श्री दत्तांचं स्वयंभू मंदिर आहे. तर आज आपण तिकडे चाललो आता दत्तांचं दर्शन घ्यायला. आत्ता आपण निघालो आहे चौल येथील दत्त मंदिरात जाण्यासाठी. बाहेर रिमझिम पाऊस सुरू आहे. मी प्रथमच जातो या मंदिरात. खूप उत्सुकता आणि आतुरता आहे माझ्या मनात दत्तांचे दर्शन घेण्याची. हे मंदिर चौलगाव रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे आहे. आता आपण जे पाहताय ते आहे चौल येथील मंदिराचे प्रवेशद्वार. इथून आपल्याला वरती साडेसातशे पायऱ्या चढून मंदिरात जाता येते. पण आपण त्या मार्गे न जाता सराई देवघर मार्गे जात आहोत. जाता जाता मी तुम्हाला या मंदिराची थोडी माहिती सांगतो. मुंबईपासून एकशे नऊ किलोमीटर, अलिबागपासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर, तर चौल नाक्यापासून दोन किलोमीटर अंतरावर अत्यंत नयनरम्य टेकडीवर हे दत्त मंदिर आहे. सदर मंदिर शिवरायांच्या काळात अत्युच्च शिखरावरून सभोवतालच्या परिसरावर देखरेख ठेवण्यासाठी बांधल्याचे सांगतात. या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे निसर्गरम्य परिसरातील जागृत आणि स्वयंभू दत्त मंदिर. हिरव्यागार मनमोहक अशा निसर्गरम्य वातावरणातून नागमोडी वळणाच्या रस्त्याने आपण घाटमाथा चढून लवकरच आपण मंदिरापर्यंत पोहोचणार आहोत. तर आता आपण देवघर मार्गे इथे आलो आहे. हे जे ठिकाण आहे ना चौलचं दत्त मंदिर, हे स्वयंभू मंदिर आहे आणि हे खूप कमी लोकांना माहिती आहे ॲक्च्युली. इकडे जास्त लोकांनी एक्सप्लोअर नाही केलं हे मंदिर. तर आता आपण पोहोचलो चौल भोवाळे या गावात. तर इथून आपल्याला अडीचशे पायऱ्या वर चढायचे आहेत आणि जर तुम्ही चौल मार्गे आलात, खाली गाव आहे चौल, तिथून आलं तर तुम्हाला साडेसातशे पायऱ्या लागतात चढायला. हां, साडेसातशे पावणे आठशे पायऱ्या लागतात. किती? साडेसातशे ते पावणे आठशे. चौल मार्गे आला तर तुम्हाला साडेसातशे पावणे आठशे पायऱ्या चढायला लागतील. तर आपण ते सराई थ्रू तिथून आलात तर तुम्ही डायरेक्ट वरती पोहोचता, तिथून आप तुम्हाला अडीचशे पायऱ्या चढायला. तर सुरुवातीलाच तुम्ही इथे बघताय आपण पाठीमागे स्वामींचा मठ आहे. तर पहिला आपण त्यांचं दर्शन घेऊया.
तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर बघा किती शांत वाटतं या ठिकाणी आल्यानंतर. आता आपण मठामध्ये समर्थांचं दर्शन घेतलं आहे. तर आता आपण दत्त मंदिराकडे जाऊया. आपल्याबरोबर आपले चार मित्र पण आलेत, प्रसाद, धन धनंजय, कमलेश, प्रफुल.
अच्छा.
चला आता वर चढायला सुरुवात करूया हळूहळू. तर हे जे चौलचं दत्त मंदिर आहे हे जास्त लोकांना माहीत नाही. तर अलिबाग म्हटलं की लोक बीच वगैरे हे बघायला येतात, बीचवरती फिरायला येतात, पण तिथून अलिबागपासून एक बारा ते तेरा किलोमीटर अंतरावरच हे मंदिर आहे. आणि या मंदिराला सर्वांनी यायला पाहिजे, कारण स्वयंभू दत्ताचं मंदिर जागृत देवस्थान आहे. चला हळूहळू वर चढायला सुरुवात करूया, कारण आपल्यासाठी दोनशे पायऱ्या म्हटल्या तरी बऱ्याच आहेत,
मधल्या अजून वडाचं झाड आहे ना, ते अजून तोडलं नाही, आधीपासून आहे.
कारण आपल्याला तेवढी काय चालण्याची सवय नसते. हळूहळू जाऊया, कारण जितना फास्ट जाणार तेवढा जास्त दम लागणार.
ते कुणाला साप
तर आपण ऑलमोस्ट जवळ पोचलो आहे दत्त मंदिराच्या. तर दत्त मंदिर जाण्याच्या आधी तुम्हाला इथे जवळच म्हणजे अगोदर श्री नवनाथ भक्त मंडळ लागेल. छोटासा मठ आहे हा. हे जे नवनाथ भक्त मंडळ आहे हे लोकांच्या विश्रामासाठी बांधलं गेलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवला हे बांधलं गेलं आणि इथे लोकांना हवन करण्याची पण सोय केलेली आहे. तर हे बघा हे हवन कुंड.
या करोनामुळे माणसं येत नाही, बाकी येतात.
ओके ओके, म्हणजे अशी बाकी गर्दी चांगली असते. ओके,
आता मुंबई, सातारा, पंढरपूर लांब लांबची माणसं येतात.
येतात ना.
त्या करोनामध्ये मुळे त्यामुळे येत नाही. आता सणावाराला गर्दी भरपूर आहे.
ओके. समृद्ध वनराई, उत्तम बांधलेल्या पायऱ्या यामुळे हे स्थान अतिशय प्रेक्षणीय वाटते. तिथून पुढे औदुंबर मठ आहे, याला औदुंबर दत्त देवस्थानही म्हणतात.
औदुंबर मठाच्या बाजूलाच साईबाबांचे मंदिर पण आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. इथेच बाजूला हरेराम बाबांचे विश्रामधाम आहे. सध्या कोविडमुळे ते बंद आहे. आणि बाजूबाजूला तुम्ही वातावरण बघितलं ना तर बिलकुल थकण्यासारखं वाटत नाही ते, ते थकायला होत नाही, एवढं प्रसन्न वातावरण आहे. आजूबाजूला गर्द झाडी, येताना रस्ता तुम्ही बघाल तर घाटातला द नागमोडी वळणाचा रस्ता म्हणजे एकदम खूप सुंदर. हे बघा आता आपल्याला प्रवेशद्वार दिसतो इथून मंदिराचा. कुठून? तिथून? हा, मी इथनं आलो त्या औदुंबर मठ वगैरे. मंदिर परिसरात आपल्याला प्रथमच दिसतं ते औदुंबराचे झाड आणि इथे समोरच तुळशी वृंदावन पण आहे. प्रदक्षिणेसाठी बाजूनी जागा असून मंदिराचा गाभारा थोडा उंचावर आहे.
वरून काढलं तर तुला पायापासून दिसेल काय.
हेच ते स्वयंभू गुरुदत्तांची मूर्ती. येथे सर्वांग सुंदर काळ्या पाषाणाची मूर्ती षडभुज असून पाहताच मन हरवून जाते.
श्री गुरु श्री गुरु दत्त महाराज.
गाणगापूर क्षेत्र नाम ते अमर भक्तासाठी केला भस्माचा डोंगर, सुरुवात केली गुरु सत्येला.
सुंदर वातावरण आहे इकडे, म्हणजे इथून जाऊच नाही असं वाटतं, असं वातावरण आहे. इथेच राहावं काय कमलेश, इथेच राहावं, जाऊच नाही इथून. एवढं एक नंबर वातावरण आहे इकडे, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. त्यासाठी इथे अनुभवायला यावं लागेल प्रत्येकाला. एवढं सुंदर आहे इकडे, म्हणजे खरंच जाऊसच वाटणार नाही इथून.
जाऊसच वाटणार.
मंदिराच्या दक्षिणेला माई जानकीबाई व हनुमानदास बाबा यांचा मठ आहे. बाजूलाच इथे राम मंदिर आणि लाईट गेले सध्या इथे, त्यामुळे थोडंसं अंधार दिसत असेल. बाजूलाच आहे राम मंदिर, बघा राम लक्ष्मण सीता, आणि इकडे गणपती मंदिर. सर्व संत महाराज, साईबाबा, विठ्ठल रुक्माई सर्व एकाच ठिकाणी वसावले तिथे हनुमान. श्री दत्त मंदिरापासून खाली पाहिले असता अत्यंत नयनमनोहर व विहंगम दृश्य दिसते. बारीक बारीक पाऊस सुरू आहे म्हणून तुम्हाला जास्त क्लिअर दिसणार नाही इथून. खाली जे दिसतंय ते चौल गाव आहे. आणि आता तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हा पहा, हा समुद्र किनारा, हा रेवदंड्याचा समुद्र आहे. चला, आपलं छान दर्शन झालं आहे त्यांचं. तर दर्शन घेऊन आपण निघालोय, खाली उतरतोय. तर मी स्वतः सगळ्यांना रेकमेंड करेल की अलिबागला येत आहे तर नक्की इथे या आणि दत्ताचं दर्शन घ्या. तुमच्यात एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी येईल. चला खाली उतरूया हळूहळू. चला पटकन उतरतो, निसरडा रस्ता आहे, आपण खाली गेल्यावर भेटू. तर आता आपण दत्तांचं दर्शन घेऊन खाली आलो आहे, जिथे आपण गाडी पार्क केली होती.
खूप छान दर्शन झालं, छान वाटलं.
हम्म.
आणि काय बोलशील, रेकमेंड करशील ना इकडे सगळ्यांनी आलं पाहिजे अलिबागला आल्यानंतर?
मस्त मजा. प्लीज प्लीज तुम्ही या आणि स्वयंभू हे हे पादुका, तुम्ही या कृपया करून.
सगळ्यांनी या आणि सगळ्यांनी या, म्हणजे तिथे एवढ्या लांब अलिबागला येतं बीच वगैरे फिरायला ना, तर इथे येऊन दत्ताचं दर्शन घ्यायला नक्की या.
आम्ही पण इथे बीच, आम्ही पण इथे पिकनिकसाठीच आलेलो, पण आम्ही आज सकाळी ठरवलं जायचंय, मंदिर आहे इथे.
पिकनिकलाच आलो होतो. हां, खरंच खूप छान वाटलं, खूप छान दर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं आणि पॉझिटिव्ह एनर्जी आली वरती गेल्यानंतर.
हे का बघतो मी.
वरती जाऊन दर्शन घेतल्यानंतर जी पॉझिटिव्ह एनर्जी आली ना, ती प्रत्येकाने येऊन इथे घ्या, आनंद घ्या इथे येऊन.
श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.